Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, हल्ली काठपदर साड्यांमध्ये तसेच डिझायनर साड्यामध्ये अनेक नवनवीन प्रकार पाहायला मिळत आहेत. पैठणी साड्या ह्या तर सगळ्यांच्याच आवडीच्या. ज्यांना पैठणी साडी नेसायला आवडते त्यांच्यासाठी मॉडर्न पैठणी साडीचा लेटेस्ट पॅटर्न घेऊन आली आहे. सध्या अशा मॉडर्न पॅटर्नच्या सुंदर अशा कोरा ऑर्गेन्झा पैठणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही ऑल ओव्हर साडी मल्टी कलर कॉम्बिनेशनमध्ये डिझाईन केली आहे. या साडीवर सुपर्ब असे जरी लाइनिंगचे वर्क असल्याने या साडीला आणखीनच रिच लुक आला आहे. रेनबो जरी वेविंगची साडी खूपच आकर्षक आणि क्लासी वाटते.
या साडीला पैठणी
बॉर्डरचा टच आहे. गेल्या 2 वर्षापासून ऑर्गेन्झा साडीचा फॅशन ट्रेंड खूपच सुरू असल्यामुळे सध्या ऑर्गेन्झा साड्यांमध्ये असे नवनवीन पॅटर्न पाहायला मिळत आहेत. ज्यांना पैठणी साडी नेसायला आवडते आणि सध्याच्या फॅशन ट्रेंडमधील देखील साड्या नेसायला आवडतात त्यांनी या युनिक कॉम्बिनेशनची साडी नक्की ट्राय करायला हवी. ही साडी नेसल्यावर तुम्हाला मॉडर्न आणि रिच लुक मिळेल. या साडीची किंमत 1320 रुपये आहे. यामध्ये आणखीन हा एक लेटेस्ट पॅटर्न पाहायला मिळतो. ही स्मूथ फॅब्रिकची ऑर्गेन्झा मटेरियलमध्ये साडी असून साडीचा बॉर्डर मुनिया डिझाईन वर्कमध्ये येतो. ऑल ओव्हर साडीवर डिजिटल प्रिंट बुट्टी वर्क असून साडीच्या पदराला कॉटन गोंडे देखील लावलेले आहेत. ऑर्गेन्झा आणि पैठणीच्या कॉम्बिनेशनची ही ब्युटिफुल साडी तुम्हाला रिच आणि एलिगंट लुक देईल. या साडीमध्ये सर्वच मॉडर्न कलर्स पाहायला मिळतात. कोणत्याही ऑकेजनला नेसण्यासाठी ही साडी तुम्ही निवडू शकता. या साडीवर कलरफुल बीडेड ज्वेलरी कॅरी करा, खूप सुंदर दिसते. ट्रॅडिशनल टचच्या या मॉडर्न साडीमध्ये तुमचा लुक हायलाईट नक्कीच होईल. अशा मॉडर्न पॅटर्नच्या साड्या आपल्याला वयापेक्षा जास्त तरुण, यंग, स्मार्ट आणि क्लासी लुक देतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करणे. असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.